बरं आता आवरलं कमून थांबलं, निघू ना.
चल की आई.
निघूया की.
परत कसं मग पावसा पाण्याचा उशीर होईल, मग परत मग तिकडले आहेत का नाही काय माहिती.
अरे पण आता ही घरात जी ब्याद आहे तिचं काय करायचं?
कशाला पण तिचं नाव घेतलं सकाळ सकाळी, चांगल्या कामाला तर तुमच्या बोलायचं चुकीचं आहे.
दादा गेला ग माझा. हे बारक्याला पोरी बघत.
सोन्यासारखं पोर माझं गिळलं ग तिनं
मग काय नस अशी दलिंद्री नसती घरात घातली तर माझा भाऊ गेला असता
आणि उरावर बसली आमच्या.
तुम्ही सारखं सारखं तिला टोचून काय बोलता बरं?
का?
मग काय, तुम्ही का बसा, लय पुळका तिचा.
हिला घरात ठेवायचीच नाही, हिला काढायचीच.
मग काय
कशाला आता दुसरी वहिनी येईल मला. मग
हो तर काय, हे नुसतं खायला कारण धरणीला भार
सगळा मूड ऑफ करून टाकला. काय
हिच्यामुळेच दादा गेला.
कामाचं.
त्या बारक्याला पोरी बघायची तर कसं काही
मग काय, पांढऱ्या पायाची कुठली अवदसा घुसली माझ्या घरात आणि पोराला गिळलं माझ्या.
मी तुम्हाला तवाच म्हणलं होतं, दादा गेला तर तवाच द्यायची हाकलून, तर कशाला ठेवली काय माहिती घराला, हे बाबाला कळत नाही.
नाही तर काय.
अरे पण त्या समाजासाठी करावं लागते ना.
समाजासाठी मग आता परत माझ्या बायको आल्यावर मग तिला त्रास नको करायला येणे.
हा मग आजीच हाय किती आगाव, थोबाड किती आहे तिला.
मग काय, बघू वाटत नाही तिच्या थोबाडाकडून.
पांढऱ्या पायाची पण होती सकाळ सकाळी नाव
बरं ते बास करता का तुम्ही?
नाहीतर
चालायचंय का तुम्हाला?
हो हो.
पोरगी बघायला यायचंय ना? सारखं उठलं की त्या पोरीच्या नावाने नुसते खडे फोडितात.
बसा गप, खडे फोडतात.
हा फुटू द्या भांडी खडे फोडीतात.
तात्या तुम्हाला कशाला तिचा एवढा पुलका आलाय?
अगं बाळा, किती केलं,
नीट काम.
चला मला नाही, दादाला खाल्लं ना तिने, माझा दादा गेला ना,
जशी तू माझी लेक आहे तशी ती पण कोणाच तरी लेकच आहे ना.
भावाला खाल्लं माझ्या, अजून काय मला खायचं राहिलं काय मग आता घरात ठेवली या असं करून मग असं करून एक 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 सगळे खाऊन टाकीन.
लय पुळका यांना तिचा. आ नाही तर काय, आणि बसा मग बोंबलत.
काढूनच टाकू आपण हिला. आई काढूनच टाकू हिला,
कशाला बोलता आणि कशाला काय करता, चांगल्या कामासाठी जायचं.
नाही तर
आईला तुला बी कळत नाही काय नाव घेतलं तिचं.
बरं
सगळा मूड गेला.
काय,
ते जाऊ दे, मला पाणी आण, पाणी मागव.
हा
पाचवीला पुजली तर काय, उठून सुटून तिचं तोंड बघावं लागतं.
बरं पाणी पाजता येईन का तुला मला?
हो हो पाचते.
का ऐकायला पाहिजे घरात नाही का मोल करीन
ए पाणी आण ग. आली थोबाड घेऊन पुढं, पनवती उठली.
तो नव्हती कुठली,
मला नको तुझं पाणी,
भाऊ,
मला बी नको.
का माझ्याशी असं वागता तुम्ही? काय माझी चुकी आहे? त्याचं आयुष्य त्यांचं तेवढं होतं का मी काय केलं? माझ्या नशिबात.
तूच खाल्ला दादाला खाला माझ्या तू घाणेरडी.
नाहीतर काय,
हा आता रडून पुळका दाखवून काय उपयोग आहे? सगळ्यांना खायचं काय एका एकाला?
असं बोलता भाऊजी तुम्ही? मी खाल्ले का त्यांना? मी माझं सौभाग्य उजळले का?
मग काय, तू त्याच्या आयुष्यात आली आणि तो गेला.
आई, तू तरी सांग ना.
तू आली त्याच्या आयुष्यात आणि तो गेला. पांढऱ्या पायाची कुठली.
नाही ग आई, मी पांढऱ्या पाण्याची नाही आई, मी खूप प्रेम करत होते त्यांच्यावर. बाबा
चल रडून दाखवते.
वाटोळ करून टाकलं घराचं.
नाही तर काय,
असं नका बोलू भाऊ.
माझा दादा किती ग चांगला होता, ही कमनशिबी आली घरामध्ये.
नाहीतर सोन्यासारखं पोरग ग माझं गिळलं तिनं आणि
नाही ताई, खरंच नाही.
त्या
आता रडून दाखवते.
हिला ठेवायचीच नाही,
बाबा ते चांगल्या कामाला रडून पुगळ घालायला नका लावा.
गप बाळा, नको रडू, गप.
हिला ठेवायचीच नाही.
ए चांगल्या कामाला चाललोय आम्ही
धर ग्लास धर.
हा, दलिंद्र रडायचं नाही.
आणि ते आसव गाळू नकोस.
गप रडू नको, गप.
हा, नाही तर हाय ते बी मोडायचं आधीच देत नाही कोणी पोरे.
चला आत हो.
चल.
झालं सगळं रडून पर सगळं नाश करून टाकला.
नाही तर काय, मूड घालवला सगळा.
सत्यानाश गेला
पोराला माझ्या पोरगी बघायला चाललो होतो.
बारक्या, तू घाबरू नको, आपण चांगलं जाऊ दे, तिच्या मागे नको लागू.
काय म्हणे सगळा मूड ऑफ केला दरिंद्राने रडून रडून.
बाली हाय संग, चल
चांगलं.
मी आहे ना, जाऊ दे, आपण दुसरी करूया.
चल.
हिला हाकलवते मी बरोबर जरा.
नाही तर काय,
हा, उगा घरात ठेवली कशाला.
कुचकी कुठली.
बरं चला, निघायचंय ना?
हा निघू मग, काय घरी
हो चला,
चला चला.
थांबायचं काय? पण तुला आता तिकडे काय होते काय माहिती.
नाही तर काय, पनवती आली पुढे लगेच तोंड घेऊन.
साडेसाती कुठली
दरवाजा लावून घे ग पकडे.
तेवढं कळत.
बारी बारी.
का सोडून गेलात तुम्ही मला? का सोडून गेलात? तुम्ही सोडून गेलात. एका विधवेचं काय आयुष्य असत? किती लोक टोमणे मारतात तिला, जगून पण देत नाही. असं काय जीवन असत? किती यातना सहन कराव्या लागतात. कोण नाही कोणी कोणी सगळे बोलत असतात. काय करू मी, कुठे शोधू तुम्हाला? अक्षय भाऊ पण असे बोलले, वाटलं नव्हतं. माझ्या छोट्या बाबासारखा तोही मला असा बोलेल. ताईला मी कधी माझ्या बहिणीच्या सारखं समजलं, कधीच मी परकी समजली नाही. आईला तर मी माझ्या आईसारखं प्रेम दिलं. मी काय करू जगून आता, मी काय करू? मला काही सुचत नाही. सगळे लोक बोलतात एक विधवा असली तर कोणी कुठल्या कार्याला बोलवत नाही, सांगतात अशुभ आहे, पांढऱ्या पायाची आहे. कसे बोलतात लोक. देवा मला का नाही दिलं, देवा का नाही दिलं?
चला पटापटा, उशीर होते एक तर एवढे लांब.
चल बरं.
ते आहे बस का.
बाबा, बाबा, मला एक 100 रुपये द्या ना.
का ग बाळा? हा, देतो ना.
कशाला पाहिजे तुला 100 रुपये? हा, अपशकुनी आली पुढे लगेच. आम्ही चांगल्या कामाला निघालो तर. चल चालती हो घरात.
काय जायची वेळेस बी पण होती लावायची.
काय समजाना तुमचं
नाहीतर काय.
कटकट कटकट.
मला. बस.
बसा, उशीर होते एक तर.
नाही तर काय.
सारखं त्या उठता बसता त्या पोरीच्या मागच लागलेत नुसते. घेतला का पायात? कर रे चालू. पण ऐक, थांब.
काय झालं आता बाबा तुम्हाला?
काय?
कपाटाचे आहे ना कुलूप लावलेलं नाही. मी आलो 2 मिनिटात. कपाट उघडच आहे.
हा, या लवकर, नाही तर करायची चोरी बिरी.
हो. आलो, 2 मिनिटात आलो.
लवकर या, उशीर होतोय. लावायचं माहित नाही.
बाळा, सुनबाई, ए सुनबाई.
बाबा.
ऐक बाळा, येडवाणी करू नको. ऐक, मी काय म्हणतोय, इथं बस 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 बस. तुझ्यासाठीच मागे आलोय मी, रडू नको. किती केलं तरी तू माझी सुनबाई, म्हणजे तू माझ्या लेकीसारखीच आहे. आणि काय उद्योग करू नको. जरी ते काय बोलले असते तर मी तर आहे ना तुझ्यासाठी. हा, आणि मी माघारी आल्याच्या नंतर आहे ना तुला मी ना तुझ्या बाबाकडे नेऊन सोडीन. तू टेन्शन घेऊ नको. काय बरं? हा हा, काय उद्योग वगैरे काही करू नको. हा, आणि मनाला काय लागून घेऊ नको. काय? हा, येऊ का? हा, रडू नको. हा, जाऊ मी. चाल.
किती आणि आई लोक का माझ्याशी असे वागतात?
दरवाजा लावून घे बाळा. चल रे, कर चालू लवकर पाटकून, टाइम झाला.
इतका वेळ लागतो का कपाटाला कुलूप लावायला?
अरे बाबा, चावी नव्हती सापडत, तुला काय सांगू.
चावी सापडत नव्हती.
चल,
काम धड करायचं नाही.
टाइम झाला. पाहुण्यांचा फोनवर फोन येऊ राहिले.
मग उशीर झाला ना.
जाऊ दे.
बघा माग.
हा, जाऊ दे. हा, बस.
उतरा, सगळे पनोतीमुळे झालं.
काय नाही तर काय.
तुम्हाला म्हणलो होतो द्या आकलून म्हणून ठेवू नका म्हणून.
आलं का तिच्याच ह्याच्याने करा फक्त.
लोक बी नाव ठेवायला लागले आता. तेच ऐकत होतो लोकांकडून.
नाही तर काय,
झालं मनासारखं.
पांढऱ्या कुठली अवदसा तोंड घेऊन आली.
आता काय, आता तुम्ही सकाळ सकाळ उठल्यापासून इथंच किरकिर चालू केली.
हा, मग काय ठेवायचं मग घरात?
तुम्ही बघा आता हिला घरातूनच हाकलून काढ.
चा
आज तिला ठेवत नसतोय.
काय कुठं गेली का? इथं बसली होय.
नाही तर काय,
झालं समाधान? हा, झालं समाधान?
अरे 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 अरे
झालं ना समाधान?
अवदसा कुठली.
झालं ना मनासारखं झालं ना?
अवदसा कुठली राण राहिले घरात इथं.
तुझ्यामुळं पोराचं लग्न नाही ठरलं माझ्या.
निघ इथून आताच्या आता.
तोंड घेऊन आली पुढं.
उगाच तोंड घेऊन म्हणलं होतं सकाळी पनोती नका लावू म्हणून.
अरे पण तुम्हाला समजायला पाहिजे, तुम्ही सकाळी
बारक्या, हिला आताच्या आता घरातून काढ.
काय पाहुणे काय म्हणले?
उठले उठले तिला बोलायला लागले ना,
काय म्हणले? तुमच्या घरात विधवा आहे, आम्ही पोरगी देत नाही म्हणून.
मग आता त्याच्यात तिचा दोष आहे का?
मग मी तसंच राहायचं का? हे असं याच्यामुळे राहायचं का मी असं?
हिला ठेवायची नाही. माझ्या बारक्याला पोरगी बघायची आम्हाला.
निघायचं निघायचं.
निघ इथून. बघते अजून तोंडवर करून.
पोराला गिळलं तर गिळलं माझ्या. काय रडू लागू नको.
माझा काय दोष आहे त्याच्यात? माझा काय दोष आहे?
तिचा काय दोष आहे त्याच्यामध्ये बरं?
तिचा काय दोष?
तुझाच दोष आहे.
हा, लग्न लावलं नाही माझ्या पोराला गिळलंस.
ताई असं नको बोलू.
हात नको लावू मला.
चल चालती हो. अजिबात तुला आज थांबून
लुजर.
हा,
देणार नाही आम्ही इकडे, कळलं?
बाबा,
तू घाबरू नको, मी तुला तुझ्या बाबाकडे नेऊन सोडतो, तू टेन्शन घेऊ नको.
माझ्या पोराचं लग्न करायचं.
आताच्या आता सोडा.
आता कळलं का तुम्हाला मग हे सगळं वाटोळं झाल्यावर?
हा,
अक्षय भाऊ,
काय बोल नका, गप बसा. वहिनी वहिनी म्हणतो मान ठेवतो आणि तेवढं ठेवा.
तुम्हाला तर लय पुळका.
आता वहिनी मानाची बी तुमची लायकी नाही.
अरे किती केलं तरी ती सुने.
हो सुने,
आई तुम्ही तरी सांगा भाऊ.
काय सांगा? अगं तुझ्यामुळे त्याचं लग्न नाही ठरलं.
पण मी काय केलं?
तुझ्यामुळेच मोडला सगळा.
अरे नाही ठरलं तर आपण दुसरी बघू ना.
हा, दुसरी बघू, तेच करत बसू आयुष्यभर.
का बघ दुसरीकडे बी तेच होणार आहे. तुमच्या घरात असं झालं, तुमच्या घरात पण होती, तुमच्या घरात आमच्या पोरीचं काय बरं वाईट झालं तर मग काय करायचं? हे ऐकून घ्यायचं का?
फुटकं नशीब घेऊन आली. असं नाही करायला दादा हिला.
हा, दादा गेलता तो दादा पाठी मग का नाही मिली घरात ठेवली?
तू गप गा, तुझं तोंड लय चरचर करायला
नाही तर
हा,
लागलं बरं का.
उडाला आमच्या का बसली.
चर चर करायला लागले.
हा,
फुकट पोसायची का हिला घरामध्ये?
मग काय खायला कारण धरणीला भार.
ताई
आवाज नाही द्यायचा मला अजिबात. निघायचं आता इथून.
चल निघ,
चल तुला मी तुझ्या बाबाकडे नेऊन
साडेसाती लावून ठेवली.
असं
सोडतो.
सोडून या.
बोलताना तुम्ही नाही येणार मी परत तुमच्या घरामध्ये.
फुटके नशिबाची आली.
नाका येऊ
नको येऊ.
नका येऊ बाय.
नाका ना.
आताच आता निघ इथून. डांबर तोंडाची निघ म्हटलं ना. व तोंड करून बघतेच होय म्हातारे. ही नशिबाच्या आली फुटका बाशिंग घेऊन आमच्या घराला. बारक्या, हिला आताच आता काढ, नाही तर मी घरून निघून जाईन तू.
आणि मी तेच म्हणतो, तू कशाला जाती? हिला ठेवायचं नाही.
मला तर तोंड बघायचं नाही.
ताई पण माझं काय
निघ बोलले ना, निघ इथून.
निघ इथून. काय बी काय म्हणायचं नाही मला.
ए
निघ, चल
मला
नक्की नाटकं नाही लावायची इथं.
निघ.
अरे तुम्ही माणसं आहेत का
चल चल.
नाही मला ठेवायचीच नाही.
काय, मला काय समजा ना तुमचं. काय त्या पोरीने काय केलं बरं तुमचं?
काय केलं?
काय केलं?
हा
तात्या मीच राहत नाही घरला आता, घेऊन जाणार तर मी आताच आता
चल निघायचं,
आई, मी काय केलं ग
वाटोळं केलंय, वाटोळं केलंय.
वाटोळं केलं नुसतं तुम्हाला तेच
आई तुमचं?
हा,
दिसतंय.
निघायचं.
आई, मी काय तुमचा गुन्हा केला?
निघ बोलला तुला आता आता निघ, चल.
आई, का असं करतात आई?
अजिबात थांबायचं नाही.
फुकट पोसायची का हिला?
पांढऱ्या पायाची.
बाबा, बाबा,
अगं खायला कारण धरणीला भार नुसता.
तुम्हाला नकोय ना पोरी? ऐक माझं ऐक उर्मिला, तू घरात नकोय का हे?
नकोय.
नकोय
तुला पण नकोय,
कशाला
नकोय, घेऊन जा
तुला पण
ठेवायचं तिथं हाकलून.
आताच आता.
नकोय.
मला बी अजिबात नकोय.
चल बाळा, मी तुला तुझ्या बाबाकडे नेऊन सोडतो,
नाही नाही पाहिजे मला ही घरात, नाही
हा, सोडा.
तू टेन्शन
पाहिजे.
आई,
घेऊ नको.
तिचा तोंड नको घरात.
आई नाही बाई नाही, निघायचं.
मी कशी जाऊ सांग ना आई.
ए निघ बोलला, निघ
ए चल.
अंगाला हात ना.
निघ. तात्या तुम्ही का बसा, नाही तर मी घरात राहत नाही. बारक्या बघा आता मी सांगते तुला.
नाही नाही, तू जायचं, तू थांब. निघायचं तुम्ही आणि थांबायचं ना. हे कुठं काय वाटोळं करा तिकडे नेऊन वाटोळं करा ते. आमच्या घरात
इथं थांबायचं नाही,
जा तात्या, बघा
वाटोळं नाही करायचं.
इथं थांबायचं नाही.
बसले, जा ना, जा ना तिकडं, वाटोळं कर जा ना तिकडं.
आणि नाही तुम्हाला पुळका आहे ना, घेऊन जा.
केलं आमच्या आयुष्य बरबाद केलास ना ग घरात आमच्या.
हा
माझा दादा गेला ना ग, जा ना ग भिकार चोट,
हा
हा
माझ्या धनीने तुम्हाला शिकवायसाठी किती मेहनत केली,
जा निघ.
हा, म्हणून म्हणजे आम्हाला शिकवा माहितीच केलं.
किती कष्ट काढले.
खाल्ला ना मग तुम्ही त्याला, खाल्ला ना.
ताई,
थोरला पोरगा तो, हा त्याने एवढं घर वर काढलं होतं.
गिळलं ना आता खाऊन.
ताई, तुमचं घर बसवण्यासाठी यांनी काय नाही
हात ना लावता.
हा
केलं, काय आम्ही किती प्रयत्न नाही केले.
आमच्या घर बसलं ना तुम्ही, फोडलं ना ग. जा ना, निघ ना ग, जा
हा,
चल चल निघ.
बाबा जा, मी पाया पडते, जा निघ, जा
चल चल बाळा
म्हणून उद्ध्वस्त केलं का?
हा
चल, मी तुला तुझ्या बाबाकडे सोडतो, तू टेन्शन
घर बसवण्यासाठी हे केलं आणि ते केलं.
जा निघ
घेऊ नको.
निघा, चल
चल
निघ, अजिबात नाही पाहिजे इथं.
निघ. खायला कारण धरणीला भार नुसता.
कोण नका दाखवू परत.
इथं काढायचीच कशी पण आता
तिला पाऊल नाही ठेवून द्यायचं इथे,
का आता गेली ना तशी तर तिकडच जाऊ दे, परत घरात नाही घ्यायची.
नाही घ्यायची.
नाही घ्यायची.
मी असं कुठं पाहुण्यात गेलो असे चल जायचे धंदे आहेत, माहिती आहे तुमच्या घरात असं तसं.
हा ना, बरं पोरगी चांगली होती, पैसेवाला घर होत.
मग मला बी आवडली होती पोरगी.
हा हा ना,
बारक्या तू घाबरू नको, आपण
जाऊ द्या
पांढऱ्या पायाच्या अवदसा कुठून आली घरात काय माहिती.
बघूया दुसरी पण.
आता, नका ते काढू, माझ्या डोकं फिरतं. चला.
चला चला.
चला.
चल बाळा, रडू नको, गप. आहे का बाबा? बाबा हे काय आलं ना बाबा, गप.
बाबा,
काय झालं, काय झालं, काय काय झालं?
नाही काय झालं नाहीये, तिला आठवण आली ती तुमची, तेव्हा तिला घेऊन आलो.
थांब थांब थांब, काय झालं, काय झालं?
बाबा, आई आणि ताई, भाऊ बोलतात तू राहू नको इकडे, तू पांढऱ्या पायाची आहेस, तू काढलं त्यांना.
आता पाया पडतो, असे दिवस नका आणू
बाबा,
नाही नाही, काय झालंय ये बुवा, एक सांगू का?
तिचे.
बरं पोरीला कवर ठेवू बरं असं, मला पण तिचं म्हणजे बघवत नाही बुवा, माहितीये का? तुम्ही जेवढा प्रेम लावताय ना तिला, त्याच्यापेक्षा मी दुपटीने तिपटीने लावितो, नसेल तर तिला विचारा.
पण आता तिची तरी काय चुकी आहे सांगा ना तुम्ही. काय चुकी आहे तिची?
पण ते काय माझं एक मनात आलंय, मी बोलू का तुम्हाला? बोलू का?
बोला ना.
की माझी एक इच्छा आहे की तिचं दुसरं लग्न लावून द्या.
बाबा.
नाही बाळा ऐक माझं तू. अगं बाई तू कवर एकटी राहणार आहे, कवर राहणार आहे तू. मग मी पण तुला माझ्या मुलीसारखंच मी तुला सांभाळलेलं आहे. पण ऐक बाळा, माझं एक म्हणण्याचं की ऐका, काय करा, तिचं कुठेतरी आहे ना लग्न लावून द्या. ऐका माझं.
नाही बाबा, असं बोलू नका.
नाही, ऐक बाळा, ऐक, ऐक बाळा.
मी नाही विसरू शकत त्यांना बाबा, नाही विसरू शकत. बाबा, तुम्ही तरी बोला ना बाबांना काही. बाबा, बोला ना.
ये बाळा, मला मी काय म्हणतोय, आता तुम्ही रडायला लागले ते लेकरांनी कोणाकडे बघायचं मग? हा?
नाही बाबा, नाही. नाही बाबा.
शांत हो बाळा, शांत हो.
नाही बाबा.
ऐक, ऐक बाळा, मी काय म्हणतोय, उलट अहो मी काय म्हणतोय, पोरगी आपली काय अजून काय म्हणजे काय वय नाही झालेलं पोरीचं.
काय देवाने दिवस आणले आमच्यावर तात्या.
पोरगी किती आपली 20-22
जग काय म्हणत तात्या.
जगाचं पेट झाला, जगाचं काय घेणं देणं नाही आपल्याला, काहीच घेणं देणं नाही जगाचं. मला जी आवडले मी ती तुम्हाला बोललोय डायरेक्ट की ही पोरगी कवर एकटी राहणार आहे. माझं एवढंच सांगणं आहे की एखादा गरीब किंवा चांगला पोऱ्या बघून आहे ना तिचं लग्न लावून द्या, एवढंच माझं सांगणं.
नाही आता बोलू नका असं तुम्ही.
काय होतंय माहितीये का, घरामध्ये उठता बसता उठता बसता तिला त्रास होऊ राहिला, त्या गोष्टीचा मला पण त्रास होऊ राहिला.
नाही आहे ना, तुमच्यासारखा देव माणूस आहे म्हणून ते इथपर्यंत घेऊन आला ना.
हो
नाही तर एखाद्याने तिकडेच काही बी केलं असतं.
नाही बाबा, तुम्ही पण असा विचार नका करू, मी नाही करू शकत.
काहीतरी करावं लागेल बाई, असं थोडं जमत असते. कुठेतरी थांबावं लागेल आपल्याला.
नाही.
असं जर एका पाय म्हणलं उद्याच्याला तुला तिने जर त्रासच द्यायला सुरुवात केली, तू कशी जागणार आहे? हा,
बरं काय होतंय, माझी बायको पण तिला त्रास देते, पोरगी पण देते, पोऱ्या पण देतोय.
आता पुरीचं तुमच्या इथं काही कामच नाही राहायचं, पण आता तुम्ही घर जावायच करून घेतलं आणि ती पुरीला ते नोकरीला आहे, तुम्ही तिला इथं ठेवता, ती पोरगी बी त्रास.
हो
बरं तिच्या वाचून काय नड काय काम करते ना राव. अहो 300 रुपये रोजाने माणूस भेटत नाही घरात काम करायला.
नाही ना, नाही नाही, अहो कामाच्या
तुमचे सगळे 2 टाइम स्वयंपाक करते, याला आयत घालते, आज उद्याच्या पलीकडे काय पाहिजे?
नाही, कामाच्या बाबतीत तिचा हात कुणीच धरू शकत नाही, कुणीच धरू शकत नाही.
बरं शेतीचं काम करते सगळं आहे का तिच्या अंगाला नीट राहिली का कशी झाली?
हो हो नाही
हा,
गब्बाळा, रडू नको तू, स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि मी काय म्हणतो, मी पण बघतो स्थळ तिच्यासाठी, आणि तुमच्या जर पाण्यात असन कुठं तर तुम्ही तसं सांगा, पण आपण उरकून टाकू. जगाकडे लक्ष देऊ नका. जग ही ना, आपण चांगलं वागलं तरी नाव ठेवतं आणि गलत वागलं तरी नाव ठेवतं. त्याच्यामुळे जगाकडे बघू नका, आपल्याला काय पटतंय ते आपण हे करा. आणि माझं तर खरोखरच सांगणं आहे तुम्हाला, हात जोडून विनंती.
काय करावं, मग डोकं चलत नाही तात्या, बंद पडले झालं.
नाही काहीच नाही, मी जे सांगतोय तेवढं तुम्ही फक्त हे करा. आपण आहे ना तिचं दुसरं लग्न लावून देऊ. जर काय पैशा पाण्याला कमी पडलं तर मी आहे ना, नाही तुमचं जाणं झालं तर मी जाऊन तिला भेटत
रडू नको.
आज मी जड झाले या मी जड झाली मी.
जाईन. नाही ग बाळा, तू जड नाही झाली आम्हाला.
तू गप बस.
मी तुझ्या हिताचंच बघतोय बाळा.
मी आहे ना, मी आहे ना, काय लोड घेते, बघू आपण काय करायचं.
नाही बाबा, मी नाही करू शकत दुसरं लग्न, नाही करू शकत.
बरं तू थांब, रडू नको, मी बघतो काय करायचे ते.
नाना, मी तुमच्या पाया पडतो, तिला तिकडे पाठवू नका तुम्ही. अहो ती घर नाही, त्यांना आहे ना अजिबात किव नाही. नाना, तुम्हाला मी सांगतोय, तुम्ही ते निर्णय घ्या आणि तिच्या जीवनाचं आहे ना वाटोळं करू नका नाना. समाजाचा विचार करू नका, समाजाला आहे ना मोडून काढा, समाजाचा विचार करू नका आणि तिचं जीवन आहे ना तिला जगू द्या. लोक काय म्हणते त्याच्याकडे ना लक्ष देऊ नका. मी सासरा असून मी म्हणतोय, तुम्ही तिच्या लग्नाचा विचार करा आणि जगू द्या तिला. घुसमटून आहे ना मारू नका तिला, तिचं नशीब घडू द्या, आजाद करा तिला. आणि अशी एकच विधवा नाही या जगामध्ये, विधवावर बंधन टाकायचे बंद करा, बस झाला आता. आणि कुणीतरी ना याला वाचा फोडली पाहिजे ना आता. आणि नाना, त्याची सुरुवात आहे ना आजपासून आपण दोघं करू. ह्या जगामध्ये कुणीच कोणाचं नसतंय, देखाव म्हणून आहे ना लोक थोड्या दिवस आहे ना नावं ठेवतील. सोडा हे सगळं आता, बस झालं आता, जगू द्या तिला.
बस तात्या, आता माझ्या लेकराचं मी बघन आता. आजपासून आहे ना तिच्यावरचे सगळे बंधन सुटले. मरून जगण्यापेक्षा आहे ना जगून मेलली बरी. लोक काय म्हणतील ती म्हणू द्या, जाळ होते तिकडे काय असेल. तिचा बी जीव आहे. तुम्ही आमचे डोळे उघडले, धन्यवाद. चल
चल बाळा आतमध्ये.
चल चल.
चल.